अरे बापरे, किती सारे डुंबर भेंड्या आमच्या घरी. आज तर आम्ही मस्त खाऊ. बघा कशी आहे तशी. यांच्या रेट इतका महाग आहे. 1 किलो माहीत आहे काय? 1200 रुपये किलो आहे. आम्हाला तसेच भेटतात फुकटमध्ये. हो ना बारीक? आपण मस्त किती दिवस झाले आपण डुंबर भेंड्या लगातार खाता. बघा, हे खूप सुंदर वाटते खायला, है ना? हे सर्व आम्ही धुवून कापून वगैरे ठेवला. सीधा करणार. मस्त. आता आम्ही फक्त भाजी करायचीच वेळ आहे. भाजी करून मस्त खाऊ. बघा, या आमच्या घरी डुंबर भेंड्या खायला. टेस्टी टेस्टी नाही बरं? बघा.